नमस्कार, MAN WITH MULTI TALENT या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये कोर्टामध्ये जी पुरसीस दिली जाते ती पुरसीस म्हणजे तरी नक्की काय असतं हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. ज्यावेळेस आपण कोर्टामध्ये एखादा दावा दाखल करण्यासाठी जातो आणि दावा दाखल करायला गेल्यानंतर आपले जे वकील साहेब आहेत ते म्हणतात की अमुक अमुक झेरॉक्स सेंटरमध्ये जा आणि तिथून एक पत्ता पुरसीस घेऊन ये. मग आपण त्या झेरॉक्स सेंटरमध्ये गेल्यानंतर आपण त्या झेरॉक्सवाल्याला सांगताना आपल्याला तो शब्द देखील आठवत नाही. आपण म्हणतो की वकील साहेबांनी काहीतरी पत्ता प्रोसेस का प्रोसेस काहीतरी सांगितलेला आहे ते दे. तर हेच आपल्याला कळण्यासाठी किंवा जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर पुरसीस म्हणजे एखादी माहिती, एखादं तथ्य ज्यावेळेस कोर्टाला कळवायचं असतं, सांगायचं असतं, तर ते पुरसीच्या माध्यमातून कळवलं जातं. कोर्टामध्ये अर्ज असतात आणि पुरसीस असते. अर्ज हे मागणीसाठी केले जातात. एखादी